जेणेकरून तीन तीन दिवस पोलीस भरतीची मुलं जी आहेत ती उपाशी राहत आहे. तर करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काहीतरी करावं लागेलच, ठीक आहे. तर त्यांना मदत करण्यासाठी मला बाहेरगावला जाणं जरुरी आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणून मी या ठिकाणी जात आहे. तर तुम्ही जर नवीन असेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरतीच्या मुलांची खूप हाल होत आहे. एवढ्या पावसामध्ये सुद्धा पोलीस भरतीची मुलं रनिंग करताना आपल्याला दिसत आहे, ठीक आहे. अशा प्रकारे मी या ठिकाणाहून जात आहे, तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. ते बघा थार गेलेली आहे, आपल्याला ओव्हरटेक करू या ठिकाणावरून. ते बघा कशी हिरवेगार झाड आहे विद्यार्थी मित्रांनो. झाडं लावणं काळाची गरज आहे, म्हणून तुम्ही झाडं लावावे. कारण हे बघा ज्या प्रकारे हे झाडं नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आपण फक्त वृक्षतोड करतो विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. आपण झाडं लावणे हे आपलं परम कर्तव्य आहे, परंतु झाडं तोडायला सर्वच येतात, ठीक आहे. तर जे जे विद्यार्थी सध्या लाईव्ह असतील ते आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्ही जर लाईव्ह आले असाल तर, ठीक आहे. बाय the way विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आता एक भरती निघणार आहे. विधानसभेच्या निवडणुका होण्याच्या आधी विद्यार्थी मित्रांनो नऊ हजाराची पोलीस भरती लवकरच निघणार आहे. बस मी तुम्हाला हेच सांगू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मी या ठिकाणून मागे हटणार नाही विद्यार्थी मित्रांनो. मला माझ्या शत्रूंनी किती खेचण्याचा प्रयत्न केला तर मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, कारण तुम्ही माझ्या विद्यार्थ्यांसाठी लढत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा लढा तुमच्यासाठी सुरू आहे, हे सर्व तुमच्यासाठी सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो. आता तुम्ही जर तयारी करत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती राज्यसेवा, M P S C, police भरती यांच्या सर्व सारख्या सर्व प्रकारच्या गोष्टीचा, सर्व प्रकारच्या माहितीचा पुरवठा केला जातो. त्याचबरोबर तुम्हाला सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती आपल्या चॅनलवर पुरवली जाते.
ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला दोन्ही हात जोडून साष्टांग नम्र विनंती करतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, हे जे सुरू आहे तुमच्याचसाठी सुरू आहे रे, का मी माझ्यासाठी नाही करत आहे. ठीक आहे, एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.